नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे खुल्या एकल नृत्य स्पर्धेचे आयोजन मून वॉकर डान्स अकॅडमी दिग्रसने केले आयोजन. शनिवार दिनांक आठ जून रोजी तिरुपती सेलिब्रेशन हॉल येथे खुल्या एकल नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. Dance Digras dance season two चे आयोजन मून वॉकर डान्स अकॅडमी दिग्रसने केले असून प्रथम सात हजार, द्वितीय पाच हजार तर तृतीय तीन हजार बक्षीस राहणार असून प्रवेश फी दोनशे रुपये आहे. ज्यांना dance Digras dance season two मध्ये एकल नृत्य स्पर्धेत भाग घ्यायचा असेल त्यांनी सत्त्याण्णव झिरो दोन एकोणपन्नास सहाशे अठ्ठावीस व त्र्याऐंशी एकोणसत्तर वीस झिरो पाच सत्त्याण्णव या मोबाईलवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या नृत्य स्पर्धेमध्ये जज म्हणून गजानन तोडासाम, लावणी कोरिओग्राफर यवतमाळ व अक्षय गोडाम मुंबई हे उपस्थित राहणार राहणार असून स्पर्धेला सायंकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.